नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? नक्कीच तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. तर आजच्या माझ्या ब्लॉगचा हा विषय आहे की आज दीप अमावस्या आहे. म्हणजे आज आषाढ महिन्यातली अमावस्या ही दीप अमावस्या नावाने ओळखली जाते आणि आज घरातील सगळ्या दिव्यांची आपण पूजा करतो. प्रथमतः आपले सगळे घरातील दिवे जे काही समई निरंजन जे असतील ते घेऊन स्वच्छ घासून पुसून देवापुढे प्रज्वलित करावे. नंतर त्यांची अक्षदा, हळद कुंकू, फुलं, धूप, दीप दाखवून पूजा करावी, त्यांना नमस्कार करावा. आजच्या ह्या अमावस्येचं महत्त्व हेच आहे की ही अमावस्या दीप अमावस्या नावाने ओळखली जाते आणि जे दिवे आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात त्यांच्या पूजनाचं आज खूप महत्त्व आहे. आणि आज आषाढ महिन्यात आमच्याकडे जे देवीला नैवेद्य दाखवतात तो माझा नैवेद्य दाखवायचा राहिला होता, महिनाभरात मला जमलं नाही काही कारणास्तव, त्यामुळे मी आज पुरणपोळीचा नैवेद्य पण देवीला दाखवणार आहे. तर हे बघा, सगळी तयारी करून झालेली आहे. पुरण वगैरे शिजवलेलं आहे, आमटीचं वाटण काढलेलं आहे, सगळी काही तयारी झाली. आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत. आणि आमच्या इथे पावसाचं एवढं छान वातावरण आहे ना, हे बघा खूप मुसळधार पाऊस पडतोय आणि अशा वातावरणात गरम गरम पोळ्या खायची मजा खूप मस्त असते. तर कसा वाटला आजचा माझा ब्लॉग हे मला कमेंट करून सांगा आणि आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा. Bye bye.